नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आमच्या भक्ती पॉइंट चॅनलमध्ये. वट सावित्री व्रताच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला वट सावित्रीचे हे व्रत केले जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. असे मानले जाते की या दिवशी सावित्रीने यमराजाकडून तिच्या पती सत्यवानाचे आयुष्य परत आणले. या दिवशी वटवृक्षाखाली पूजा केली जाते. असे मानले जाते की वटवृक्षाला दीर्घायुष्य असते आणि त्याच प्रकारे महिलांच्या पतीचे आयुष्य देखील वाढते. चला आपण वटसावित्री व्रताची कथा ऐकूया. एकेकाळी भद्र देशाचा एक राजा होता, ज्याचे नाव अश्वपती होते. भद्र देशाचा राजा अश्वपतीला मुले नव्हती. तो संतती प्राप्तीसाठी मंत्रांच्या जपाने दररोज एक लाख यज्ञ करत असे. त्याने हा क्रम अठरा वर्षे चालू ठेवला. त्यानंतर सावित्री देवी प्रकट झाल्या आणि त्याला आशीर्वाद दिला की हे राजा, तुला एक तेजस्वी कन्या होईल. सावित्री देवीच्या कृपेने जन्माला आल्याने तिचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाल्यावर ती खूप सुंदर झाली. सावित्रीचे वडील खूप दुःखी होते, कारण त्यांना योग्य वर मिळत नव्हता. त्यांनी मुलीला स्वयंवर शोधण्यासाठी पाठवले. सावित्री तपोवनात भटकू लागली. शाल्व देशाचा राजा त्याचे राज्य कोणीतरी हिसकावून घेतल्यामुळे इकडे तिकडे फिरत असे. त्याचा मुलगा सत्यवान पाहून सावित्रीने त्याला आपला पती म्हणून निवडले. ऋषीराज नारदांना हे कळताच ते राजा अश्वपतीकडे गेले आणि म्हणाले, हे राजा, तू काय करत आहेस? सत्यवान खूप प्रतिभावान, गुणी आणि बलवान आहे, पण त्याचे आयुष्य खूपच कमी आहे. तो फक्त एका वर्षात मरेल. ऋषीराज नारदांचे म्हणणे ऐकून राजा अश्वपती काळजीत पडला. सावित्रीने त्याला त्याच्या काळजीचे कारण विचारले तेव्हा राजा म्हणाला, कन्या, तू ज्या राजकुमाराला तुझा नवरा म्हणून निवडला आहेस त्याचे आयुष्य कमी आहे. तू दुसऱ्या कोणाला तरी तुझा जीवनसाथी म्हणून निवडावेस. यावर सावित्री म्हणाली, बाबा, आर्यमुली फक्त एकदाच त्यांचा पती निवडतात. राजा फक्त एकदाच आदेश देतो आणि पंडित फक्त एकदाच प्रतिज्ञा करतो आणि कन्यादान देखील फक्त एकदाच केले जाते. सावित्री जिद्दी झाली आणि म्हणाली की ती फक्त सत्यवानाशी लग्न करेल. राजा अश्वपतीने सावित्रीचे लग्न सत्यवानाशी करून दिले. सावित्री तिच्या सासूच्या घरी पोहोचताच तिने तिच्या सासू आणि सासऱ्याची सेवा करायला सुरुवात केली. वेळ जाऊ लागला. नारद मुनींनी सत्यवानाच्या मृत्यूच्या दिवसाबद्दल सावित्रीला आधीच सांगितले होते. तो दिवस जवळ येऊ लागला तसतसे सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधीच उपवास करायला सुरुवात केली. नारद मुनींनी सांगितलेल्या निश्चित तारखेला तिने पूर्वजांची पूजा केली. दररोजप्रमाणे त्या दिवशी सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला आणि सावित्रीही त्याच्यासोबत गेली. जंगलात पोहोचताच सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला. नंतर त्याला तीव्र डोकेदुखी होऊ लागली. वेदनेने व्यथित होऊन सत्यवान झाडावरून खाली आला. सावित्रीला तिचे भविष्य समजले. सत्यवानाचे डोके आपल्या मांडीवर ठेवून सावित्रीने सत्यवानाच्या डोक्याला हात लावायला सुरुवात केली. तेवढ्यात यमराज तिथे येताना दिसला. यमराज सत्यवानाला सोबत घेऊन जाऊ लागला आणि मग सावित्रीही त्याच्या मागे गेली. यमराजने सावित्रीला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हा नियतीचा नियम आहे, तो बदलता येत नाही आणि तू त्याच्यासोबत जाऊ नकोस.
पण सावित्री सहमत झाली नाही. सावित्रीची तिच्या पतीप्रती असलेली निष्ठा आणि भक्ती पाहून यमराज सावित्रीला म्हणाला, हे देवी, तू धन्य आहेस. तू माझ्याकडून काहीही वर मागू शकतोस, पण माझ्या मागे जाऊ नकोस. सावित्री म्हणाली, माझे सासरे आणि सासू वनवासी आहेत आणि ते अंधही आहेत. तू त्यांना दिव्य प्रकाश देतोस. यमराज म्हणाला, तसे होईल, आता परत जा. पण सावित्री तिच्या पती सत्यवानाच्या मागे लागली. यमराज म्हणाला, देवी, तू परत जा. सावित्री म्हणाली, प्रभू, मला माझ्या पतीच्या मागे जाण्यात काहीच अडचण नाही. माझ्या पतीच्या मागे जाणे माझे कर्तव्य आहे. हे ऐकून त्याने पुन्हा तिला आणखी एक वर मागण्यास सांगितले. सावित्री म्हणाली की आमच्या सासरच्या लोकांचे राज्य हिसकावून घेतले आहे, कृपया ते त्यांना परत द्या. यमराजांनी सावित्रीला हे वरदान दिले आणि म्हटले की आता तू येथून परत जा. पण सावित्री अजूनही त्याच्या मागे जात राहिली. यमराज म्हणाले, सावित्री, आणखी एक वरदान माग. यावर सावित्री म्हणाली की मला शंभर मुले आणि सौभाग्याचे वरदान दे. यमराजांनी सावित्रीला हे वरदान दिले आणि म्हणाले, सावित्री, आता येथून निघून जा. सावित्री यमराजला म्हणाली, प्रभू, मी एक विश्वासू पत्नी आहे आणि तुम्ही मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला आहे. हे ऐकून यमराजांना सत्यवानाचा जीव वाचवावा लागला. यमराजांना समजले की सावित्रीने पुत्रप्राप्तीचे वरदान मागून त्याला अडकवले आहे. यमराज गायब झाला आणि सावित्री त्याच वडाच्या झाडाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान आता जिवंत झाला आणि दोघेही आनंदाने त्यांच्या राज्याकडे निघाले. दोघेही घरी पोहोचल्यावर त्यांना दिसले की त्यांच्या पालकांचे डोळे बरे झाले आहेत. अशा प्रकारे सावित्री सत्यवान बराच काळ त्यांच्या राज्याचे सुख उपभोगत राहिले. म्हणून पतिव्रता सावित्रीच्या नियमानुसार प्रथम आपल्या सासू आणि सासऱ्यांची योग्य पूजा करावी आणि नंतर इतर विधी सुरू करावेत. वट सावित्री करून आणि ही कथा ऐकून जर पूजकाच्या वैवाहिक जीवनात आणि जोडीदाराच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट आले तर ते टळते. तर ही वट सावित्री व्रत कथा होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तसेच माझ्या भक्ती पॉइंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.